भव्य नोकरी मेळावा दोन हजार चोवीस. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. देऊ रोजगार हाताला, वाढवू महाराष्ट्र धर्माला. शेगाव पाथर्डी मतदारसंघातील सुशिक्षित तरुण तरुणींसाठी नोकरीची सुवर्ण संधी. संघर्ष योद्धा ॲडव्होकेट श्री प्रताप बबनराव ढाकणे यांनी आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्यात आता प्रत्येक हाताला रोजगार, नोकरीची हमखास संधी, प्रत्येक हाताला काम, शिकलेल्यांचा सन्मान. दूर करू अंधार, आणू रोजगाराची शुभ सकाळ. या मेळाव्यात महाराष्ट्रातील पन्नास राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग. संधी मिळाली, लाभ घेऊया, आपलं भवितव्य उज्ज्वल बनवूया. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र. मेळाव्यात दिव्यांग उमेदवारांना विशेष संधी. नोकरी न मिळालेल्या उमेदवाराला खास जॉब कार्डचं वाटप केलं जाईल, जेणेकरून सुशिक्षित उमेदवाराला भविष्यात नोकरीची संधी उपलब्ध होईल. भव्य नोकरी मेळावा शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ एम एम निराळी उच्च माध्यमिक विद्यालय, माणिक दौंडी, पाथर्डी. संपर्कासाठी मोबाईल आठशे चाळीस आठशे एक त्रेपन्न दहा, आठशे चौदा नऊशे सोळा पन्नास साठ, नऊशे चाळीस पाचशे दहा वीस एकोणचाळीस, सातशे पाच आठशे एक्क्याऐंशी नव्वद शून्य शून्य, नऊशे ब्याण्णव एकशे एकाहत्तर एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी. अर्जाचे संकेतस्थळ W W W dot Pratap Kaka dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. भव्य नोकरी मेळावा. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. या मेळाव्यासाठी आजच आपली नोंदणी करा.
शेवगाव पाथर्डीतील माझ्या सर्व तरुण मित्रांना प्रेमाचा नमस्कार. बंधूंनो, आज तरुणांसाठी बेरोजगारी हा फार मोठा प्रश्न संपूर्ण देशात, आपल्या राज्यात आहे. तरुणांची संख्या अधिक असलेला हा देश आहे, परंतु या तरुण मित्रांच्या हाताला रोजगार उपलब्ध नाही.
आणि म्हणून मी निर्णय घेतला, मी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील माझ्या तरुण मित्रांसाठी सातत्यानं फिरत असताना एक निराशा दिसते, रोजगाराची उपलब्धता दिसत नाही. आणि म्हणून ह्या माझ्या तरुण मित्रांसाठी मी सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता पाथर्डी येथे एम एम निराळी विद्यालयाच्या मैदानावरती मी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपण अवश्य या. माझे तरुण मित्र असतील, माझ्या तरुण भगिनी असतील, त्यांचं शिक्षण पाचवीपासून किती असू द्या, या सर्वांना मी आपल्याला आमंत्रण देतोय. रोजगाराची शंभर टक्के खात्री देतोय. आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या मुलांना महाराष्ट्रातल्या विविध एम I D सीतल्या कंपन्यांमध्ये नोकरी उपलब्ध असताना माहिती मिळत नाही आणि म्हणून या पन्नास ते साठ कंपन्या आपल्यासाठी, केवळ आपल्यासाठी या दोन तालुक्यातल्या माझ्या मित्रांना, माझ्या तरुण भगिनींना संधी मिळावी आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने आपला शैक्षणिक बायोडाटा घेऊन पाथर्डी येथे सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता एम एम निराळी विद्यालयाच्या मैदानावरती उपस्थित राहावा. मला खात्री आहे आपण संधीचा फायदा घेऊन आपला रोजगारीचा प्रश्न सोडवताल. आपल्याला येण्याचे आग्रहाचे आमंत्रण देतो.
भव्य नोकरी मेळावा दोन हजार चोवीस.